नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेता, लेखक आणि हास्य कलाकार सागर कारंडे बाबत एक अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. सागर कारंडेची तब्बल एकसष्ट लाखांची फसवणूक केली आहे. इंस्टाग्रामवरील पोस्टना लाईक करून पैसे मिळवण्याचे आमिष दाखवत सायबर गुन्हेगारांनी त्याला जाळ्यात तोडले. त्यामुळे आता या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये एका अनोळखी महिलेने व्हॉट्सअपवरून सागर कारंडेशी संपर्क साधला. तिने इंस्टाग्रामवरील काही पोस्ट लाईक करण्याचे काम सागरला देऊ केले आणि याबद्दल त्या प्रत्येक लाईकसाठी तुला दीडशे रुपये मिळतील असे त्याला सांगण्यात आले. दिवसाला साधारण सहा हजार रुपये कमावता येतील असेही तिने नमूद केलं. सुरुवातीला सागरने हे काम स्वीकारलं आणि त्याला दहा वेळा एक हजार रुपये इतकी रक्कम मिळाल्यामुळे त्याचा या योजनेवर विश्वासही बसला. त्यानंतर त्या भामट्यांनी सांगितले की काम पुढे सुरू ठेवण्यासाठी तुला काही गुंतवणूक देखील करावी लागेल आणि त्यावर तीस टक्के कमिशनही मिळेल. सागरने सुरुवातीला काही रक्कम गुंतवली. या मोबदल्याचे पैसे एका वॉलेटमध्ये जमा होत असल्याचंही दाखवण्यात आलं. त्यानंतर सागरने तब्बल सत्तावीस लाख रुपये गुंतवले. मात्र वॉलेटमधील पैसे काढता येत नव्हते. त्यासाठी टास्क पूर्ण करावा लागेल असेही सागरला सांगण्यात आले. यानंतर सागरकडून आणखी एकोणीस लाख आणि त्यावर तीस टक्के कर म्हणजेच एकूण एकसष्ट लाख रुपये घेतले गेले. मात्र तो कर चुकीच्या खात्यात गेला असल्याचे सांगून तुला पुन्हा पैसे भरावे लागतील असेही असेही त्याला सांगण्यात आलं. यावेळी मात्र सागरला संशय आला आणि त्याने त्वरित पोलिसांकडे याबाबतची तक्रार दाखल केली. त्यामुळे सध्या सागरला तब्बल एकसष्ट लाखांचा चुना लागला आहे. तसेच सध्या या प्रकरणाचा सायबर पोलीस विभागाकडून तपास सुरू आहे.